बघ काय लागतं काय
बिचोली सावन का पानी चीसो चीसो मौसम छा ढक जवानी ओ.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत करते माझ्या चॅनल क्रेजी श्रीषामध्ये. तर आज आम्ही निघालो आहे माझ्या भाच्यांच्या घरी. तर तिथं माझी ननंदबाई आणि नंदोई भाऊ आले आहे, तर त्यांच्याकडे चाललेलं आहे, दवाखान्यासाठी आले होते. मग नंदोई भावांना भेटून यायचं आहे, तर तिथं आम्ही चाललो आहे भेटायला. चला तर मग आम्ही आता निघायची पूर्ण तयारी झालेली आहे. अनुचे पप्पा गेलेत कुलूप आणायला. कुलूप आणल्यावर लगेचच आम्ही निघतो. तोपर्यंत मी श्रीषाचं थोडं आवरायचं बाकी आहे, तिचं आवरून घेते. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा तोपर्यंत. चला तर फ्रेंड्स बघा, श्रीषा किती घाई करते जाण्यासाठी. रुमाल काढ ग त्याच्यातून एक अनु लक्ष्मीचं नाक पुसायला. श्रीषाला खूप सर्दी झालेला आहे. तिला असं झालं तिचे पप्पा बाहेर गेले तर तिला असं वाटते मला सोडून गेले पप्पा, त्याच्यामुळं ती रडतीये. दाखव का नाक पुसू दे. आणि ही तर श्रीषा आणि अनन्या. अनन्या खूप काम करू लागते मला, ही श्रीषा खूप त्रास देते. बघा आत्ताच केस विचारलं होतं तरी केस किती खराब करून घेतले तिने. आता येतीनच अनन्यांचे पप्पा, मग आम्ही निघतो. आणला का कुलूप?
शिरपूरपेक्षा स्वस्त बोलू का पंचेचाळीस रुपयाला.
पंचेचाळीस रुपयाला.
हम्म. चल.
तर चला फ्रेंड्स, आता आमचं आवरलेलं आहे, आम्ही आता निघतोय. बघा श्रीषा आणि अनन्यांना सगळ्यात जास्त घाई झालेला आहे. हिथं अनन्याचे पप्पा कुलूप लावून घेतात. ते कुलूप आणावं लागलं होतं, घरी कुलूप नव्हतं. नवीन शिफ्टिंग झाल्यामुळं कुलूप नाही आणलं गेलं आमच्याकडून. आणि इथं खाली आल्यावरती अनन्या आणि श्रीषा, श्रीषा बघा किती मस्ती करतीये.
टाटा कर, टाटा कर, टाटा ये. हा, फ्लाइंग किस कर, फ्लाइंग किस.
आमचे जे रूम मालक आहे त्यांना ती बाय करतीये आणि फ्लँकीज द्यायला सांगितलं तिच्या पप्पांना, फ्लँकीज दिला नाही. आणि रस्त्यावर आम्हाला बघा काय दिसलं. अहो पावसा उन्हाळ्याच्या एंडिंगला सगळ्यात जास्त मला आवडणारा फळ जे आहे ते हेच आहे, डोंगराची काळी
शंभरचं किती? अर्धा किलो. बेकार मागे ना.
काय लागतं काय.
मैना. तर तुमच्या इथं या डोंगराच्या काळी मैनाला काय म्हणतात ते नक्की सांगा. आमच्या इथं डोंगराची काळी मैना आणि करवंदसुद्धा म्हणतात. तुमच्या इथं काय म्हणतात ते नक्की सांगा मला कमेंटमध्ये.
करवंद म्हणतात ना, करवंद.
तर इथून आम्ही घेतलं, खूप जास्त महाग होतं, ऐंशी रुपयाचा अर्धा किलो दिले, तरीही घेतलं कारण सीझनमध्येच भेटतं खायला. आणि महाग देणंही जे आहे त्यांचं बरोबर आहे, कारण महाग देण्याचं कारण त्यांना खूप डोंगरावर जावं लागतं हे तोडण्यासाठी आणि काटेरी झाडं असतात. मी स्वतःने तोडलेलं आहे हे करवंद. माझ्या मैत्रिणीच्या मामाचं लग्न होतं तेव्हा तिथं गेली होती, तेव्हा मी बघितलं होतं खूप डोंगरावर असतं हे क झाड. आणि इथं बघा पेट्रोल घे भरण्यासाठी आम्ही थांबलेलो आहे. इथं पेट्रोल भरलं आणि इथं बघा मी आणि श्रीषा इथं बाजूला येऊन उभे आहे.
चिकूताई, इकडं बघ लक्ष्मी. चालले.
अनन्या तिच्या पप्पा संग आहे. चला ते आम्ही आता पोचलोय घरी. आणि तुम्हाला मी सांगते, आम्ही अनन्याच्या आणि श्रीषाच्या आत्याबाईच्या घरी आलोय, बट मी तिथं ए थोडंही व्हिडिओ शूट नाही करणार आहे, कारण अजून कुणाला माहीत नाही मी नेटवर टाकते असं, यूट्यूबला वगैरे टाकते व्हिडिओ म्हणून.
घ्या लक्ष्मीला काढा.
तर आमचं तिथं जेवण खावण करून आम्ही रिटर्न निघून गेलो घर घरी जाण्यासाठी. तर घरी निघताना आम्हाला खूप छान छान असं व्ह्यूज दिसत होतं. मला जिथं असं वाटायचं खूप छान व्ह्यूज आहेत तिथं मी व्हिडिओ काढत होते. आणि कारण माझं हेच आहे की मी फॅमिलीसोबत व्हिडिओ नाही काढत, कारण अजून कुणाला माहीत नाही मी यूट्यूब आणि फेसबुकवरती व्हिडिओ टाकते असं. जेव्हा सगळ्यांना माहीत असेल, माहीत कळन तेव्हा मी सांगन. तर बघा आम्ही घरी पोचलेलो आहे आणि आमच्या गॅलरीतून बघा किती
आणि नाके नको करू आणि
अरे बादल बरसा बिचोली, सावन पानी, चीसो चीसो मौसम छा जवानी।
छान व्ह्यूज येतो. आणि समोर तुम्हाला दिसतंय रेल्वे जात आहे. आणि इथं क अनन्या गाणं म्हणतीये, श्रावण बरसा बिचोली श्रावण का पाणी. मी चुकीचं गाणं म्हणते कारण मला येत नाही. तर आणि इथं बघा चला, आणि माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि माझ्या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.
काय नाही, दोन्ही टाक्या सारख्याच सरेल आहेत आपण.
बाय.